दोन्ही गाठीला आनंदाची गोडी घेऊन या आला. जय देव जय देव निजबोधा रामा, आत्माया रामा, सद्भावे आरती भावार्थे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. निजवय निज शक्ती सोडवले सीता, म्हणून येणे झाले अयोध्या रघुनाथा. आनंद ओसांडे वैराग्य भरता, आरती घेऊन आले कौशल्या माता. जय देव जय देव निजबोधा रामा, आत्माया रामा, सद्भावे आरत भावार्थे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. मानवाची ध्वनी जागृती अपार, अठे पद्मे वानर करती भुंगार. अयोध्येसी आले दशरथ कुमार, नगरी होत आहे आनंद थोर. जय देव जय देव निजबोधा रामा, आत्माया रामा, सद्भावे आरती भावार्थे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. सदा सिंहासनी राजा रघुवीर, सोहं भावे तया पूजा उद्धार. प्रजाची आरती वाद्यांचा गजर, माधवदासा स्वामी आठवना विसर. जय देव जय देव निजबोधा रामा, आत्माया रामा, सद्भावे आरती भावार्थे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. सत्राने उत्तान ओंकार वदनी, करिधर्म भूमंडळ सिंधू जलगगनी. जळबळले ब्रह्मांड धाके त्रिभुवन, सर्व निशाचर झाल्या करणी. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे मी प्रसादे निजो कांता. जय देव जय देव. दुमदुमले पाताळे उठिला प्रतिशब्द, थरथरला धरणी मानिला तेज. कडकडले पर्वत उत्तम उच्छेद, रामे रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे मी प्रसादे निजो कांता. जय देव.
आरती ज्ञान राजा रामा कैवल्य तेजा सेवके साधू संत भेटला माझा. आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगे नव्हते कोणी अवतार पांडुरंगा नाम ठेवले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवके साधू संत भेटला माझा. आरती ज्ञान राजा प्रगट भोले तुझे ब्रह्माची केले रामा जनार्दनी चरणी मस्तक ठेवले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवके साधू संत भेटला माझा. आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी संतोष रामा सचिदानंद काय सांगावे आम्हा. आरती तुकारामा. राघवे सागरात पाताळ तारिले तैसे तुकोबाचे पायी अभंग रचले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सचिदानंद मूर्ती, पाय दाखवले आम्हा आरती तुकारामा. तुकिला तुले ब्रह्म तुकाचे आले म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक टेकले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सचिदानंद मूर्ती, पाय दाखवले आम्हा आरती तुकारामा. ओ आळू आरती माझ्या गोविंदरायाची, शुद्ध भावे गाता तो इच्छले तुझेशी. ओ आळू आरती माझ्या गोविंदरायाची. प्रथम अवतार घेऊन दैत्याच्या पोटी, भागवत धर्माची महिमा वाढवली मोठी. ओ आळू आरती माझ्या गोविंदराय. दुसरा अवतारे होऊनी अंगद, रामचरणी झाला जुळला संबंध. ओ आळू आरती माझ्या तिसरा अवतारे होऊनी उद्धव, भागवत श्रवणा करे आपण पुत्राव. ओवाळू आरती माझ्या गोविंद. चौथा अवतारे होऊनी नामदेव, देवाचे लढीवार लक्ष्मीपती राव. ओवाळू आरती माझ्या गोविंदराय. पाचवा अवतारे पा तुकाराम झाले.
राजा दशरथाने हे शब्द ऐकले आणि राजा दशरथाचं अंतःकरण दुखावलं आणि तिथून उठून सुमित्रे मातेच्या महालाकडे येतात. महालाकडे येत असताना सुमित्रे मातेला आनंद झालेला आहे.
थोडा गुलाल घेऊ, गुलाल पेटीमध्ये, पेटीमध्ये.
आपले पतिदेव आपल्या सदनाकडे येत आहे. हातामध्ये ताट घेतला, पाट घेतला, पाटावरती राजा दशरथाला उभं केलं, चरण प्रक्षाळले, पाय धुतले, चरण तीर्थ घेतले, घरामध्ये आणलं आणि काही काहीचं दुःख सगळं विसरलं. आणि सुमित्रे मातेच्या अंगावरून रत्न भूषण सगळे ओ वाळून टाकले. आणि तिथून आता राजा दशरथ कौशल्या मातेच्या आश्रमाकडे येतात, सदनाकडे येतात. आता कौशल्या माऊली रामरूप झालेली आहे. हो, विश्वाचा जो आत्मा, सगळ्या देवाचा देव मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र प्रभूजी कौशल्या मातेच्या उदरामध्ये आहे. सदा समाधिस्थ झाली, हो, समाधिस्थ झालेली आहे. राजा दशरथ येतात, सुमित्र कौशल्या मातेला हात लावतात, हनवटीला हात लावतात, अगं बोल ना. हो, त्यावेळेला सुमित्रा माता, कौशल्या माता काही बोलत नाही दादा. हो, राजा दशरथाला असं वाटते हा मुलगा आपल्या नशिबामध्ये काही दिसत नाही. हो, असं चिंतन करतात. त्या ठिकाणी कुलगुरू वशिष्ठांना बोलवलं. हो, म्हटले काय बोलत नाही, हिला काय झालंय, हो, हिला भूत लागलं की काय? कुलगुरू वशिष्ठ म्हणतात, अरे जो विश्वाचा आत्मा आहे, हो, तो आता अवताराला येणार आहे. धन्य आहे ते अयोध्येचे लोक, धन्य आहे ती भारत माता, की देवाचा जो देव आहे ना, तो भगवान मर्यादा पुरुषोत्तम अवतार आता अवताराला येणार आहे. अवतार दिवस शुक्ल पक्ष नवमी, नवमी हो, माध्यानाशी दिनकर बरोबर बारा वाजता माध्यानाशी दिनकर पळभरी होय स्थिर, अगदी स्थिर झालेला आहे. त्यावेळेला हो, काही बोलत नाही. राजा दशरथ आठवण करून देतात, का ग तुला आठवते का आपल्या लग्नामध्ये रावणाने विघ्न केलं होतं? रावणाचं नाव घेतल्याबरोबर
आणि रे धनुष्य मारी रे रावण, आणि रे धनुष्य मारी रे रावण,
आणि रे धनुष्य
मारी रे रावण, आणि रे धनुष्य मारी रे रावण. लंका विभीषण देईना मी, लंका विभीषण देईना, आणि रे धनुष्य
मारीन रावणा.
आणि रे धनुष्य मारी रे रावण.
राजा दशरथ कौशल्या मातेला आठवण करून देतात, आपल्या लग्नामध्ये रावणाने विघ्न केलं होतं. रावणाचं नाव घेतल्याबरोबर कौशल्या माता आता समाधीस्थ असणारी डोळे उघडले आणि डोळे उघडून म्हणते, हो आण रे धनुष्य मारीन रावणा, लंका बिभीषणा देईन मी. अंगद, जामवंत, सुग्रीव, हनुमंत सगळ्यांना बोलवा, जाण्यासाठी पाय वाट करा. काय चिंता नाही दादा. असा विश्वाचा जो आत्मा आहे ना, कुलगुरु वशिष्ठ राजा दशरथाला सांगतात, राजा दशरथा धन्य ही भारत माता, धन्य ते अयोध्येचे लोक, धन्य सूर्यवंश, की याच्यामध्ये आता भगवान परमात्मा अवताराला येणार आहे आणि अवताराची वेळ जवळ आली. माध्यानाशी दिनकर पळभरी वय स्थिर, नाही कौशल्यशी भान, गर्भे आले नारायण. अयोनी संभव प्रगटला राघव, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सियावर रामचंद्र भगवान की जय. गजर करा गजर. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव सियावर रामचंद्र भगवान की जय. हरिओम. विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. गोविंदे तुझे वेणू बासुरी.
महाराज तुका म्हणे रामेश्वरा लागा पाया पवित्रा. क्षमा अपराध महाराज ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम. आता उठावे मला एक नाही नारायण.